सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे. आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज घातलं घातलं केलं आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. नमस्कार, मी shraddha bhosale आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज घातलं घातलं केलं आहे. सामान्य सामान्य देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चव्हाणजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची सगळं आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे, तर हे ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. नमस्कार.
मॅडम, आपण म्हणताय की सावंतवाडीला सुंदरवाडी करायची आहे, मात्र आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असताना अं, नेमका कोणता महत्वाचा मुद्दा आहे जो सावंतवाडीकरांना सतावतोय आणि तो मुद्दा घेऊन आपण निवडणूक रिंगणामध्ये उभे आहात?
तर हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलाय. तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्वाचा आहे की आपले महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार. असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे, लिस्ट केले आहे, पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार. आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे. नमस्कार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.